नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. टीम इंडिया मायदेशात परतल्यावर नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेणार भेट. बाबासाहेबांच्या संविधानामुळे सामान्य माणूस महत्त्वाच्या पदावर पोहोचला, पंतप्रधान मोदी यांचं वक्तव्य. विरोधकांचं स्मार्ट मीटरच्या विरोधात विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन. स्मार्ट मीटर कोणासाठी, अदानीच्या फायद्यासाठी, विरोधकांची घोषणाबाजी.
जनतेचा पैसा अदानीच्या खिशात टाकणाऱ्या सरकारचा, जनतेचा पैसा अदानीच्या
गेल्या 24 तासांमध्ये जिल्ह्यातील कृष्णा, पंचगंगा, वारणा, दूधगंगा, वेदगंगा, कासारी या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. शेअर बाजारातून एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. शेअर बाजाराने एक नवा इतिहास रचला आहे. सेन्सेक्सने पहिल्यांदाच 80 हजारांचा टप्पा पार केला आहे.